जागतिक आदिवासी दिवस व बहीण भावाच्या पवित्र सण रक्षाबंधन एकाच दिवशी असल्याने आज चोपड्यात आमदार प्रा. चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लता सोनवणे यांच्या उपस्थितीत जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात वाजत गाजत साजरा करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीत महापुरुषांना आमदार प्रा. चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लता सोनवणे यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले व उपस्थित आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सांगितले की केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार धरती आबा योजना राबवत आहे. त्या योजनेच्या माध्यमातून आदिवासी गावाचे विकास व आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आज रक्षाबंधन असल्याने माजी आमदार लता सोनवणे यांनी आदिवासी बांधवांचं औक्षण करून राख्या बांधल्या. त्यानंतर जागतिक आदिवासी दिनानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीपासून वाजत गाजत आदिवासी गीतांवर नृत्य करत मिरवणुकीला प्रारंभ झाले. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, महिला, पुरुष, युवक, युवती आदिवासी पोशाख परिधान करून सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये आमदार प्रा. चंद्रकांत सोनवणे यांनी हातात धनुष्यबाण घेऊन आदिवासी गीतावर ठेका धरला. यावेळी माजी आमदार लता सोनवणे, डॉक्टर अमृताताई सोनवणे, घनश्याम अग्रवाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, विकास पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिवासी बांधव जागतिक आदिवासी दिनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त लावला होता.